श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे पस्तीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण पंचमी, शनिवार, दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई बैठक क्रमांक एकशे एकतीस दिनांक पंधरा बारा एकोणीसशे नव्वद दिनांक दोन बारा एकोणीसशे नव्वद रोजी श्री दत्तात्रय जयंतीच्या दुसऱ्या दिवशीच्या पारण्यानंतर सर्व सत्संग मंडळांच्या तर्फे झालेल्या पाद्यपूजेच्या सोहळ्याच्या वेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या दिव्य संदेशाचे मी पठण करीत आहे. या संदेशाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आता तुम्ही जसजसा तुमच्या भक्तीचा भाव वाढवीत राहाल तसतसे तुमच्या ठिकाणी असलेले दोष आपोआप गळून पडतील. हा मी तुम्हाला मुद्दाम उपदेश केलेला आहे. हा जवळजवळ अनुग्रहच आहे. अनुग्रहासाठी काही करावं लागत नाही. अनुग्रह हा मिळवावा लागतो किंवा मिळतो. असा मी तुम्हाला अनुग्रह दिलेला आहे की तुम्ही आता एका ठिकाणी स्थिर राहून जास्तीत जास्त पावित्र्य कसं पाळता येईल, गुरूंची सेवा कशी करता येईल, त्यांचं स्मरण कसं करता येईल, त्यांनी घालून दिलेली परंपरा कशी आपल्याला पाळता येईल याचा तुम्ही सातत्याने विचार करत चला. माझं हे काम केव्हा होईल, माझं ते काम केव्हा होईल, प्रत्येकाला सर्व कामातून मुक्त व्हावं अशी इच्छा असणं स्वाभाविक आहे. पण कोणता वेळ काढायचा हे मात्र ठरवण्याची जबाबदारी आमची नाही. मी यातून तुम्हाला मुक्त केलं तर तुम्ही मला शेवटी विचाराल की आता काय करू? सांगावे लागेल, समुद्रावर जाऊन लाटा मोजीत बसा. ज्या दिवशी समुद्राच्या लाटा थांबतील त्या दिवशी तुमचं काम होईल. तर या परंपरेच्या आशीर्वादाचा प्रभाव असा आहे की तुमच्या जीवनामध्ये पावित्र्य यायला याच गोष्टी कारणीभूत होतात. तेव्हा हे पावित्र्य वाढवत चला, स्मरण करत चला आणि निःसंशय भक्ती कशी करता येईल याचा आधी विचार करा. माणसाला कर्म करता येतं पण निःसंशय होता येत नाही. कर्माची फलश्रुती शेवटी प्राप्त होण्यासाठी असते हे खरं आहे. पण कर्म थांबायला लागलं म्हणजे फळाची प्राप्ती लवकर होते असं आमचं म्हणणं आहे.
तेव्हा जास्तीत जास्त श्रद्धा ठेवून, भाव ठेवून आणि याल ते तुम्ही सर्व देवासाठी या, तुमच्या गुरुसाठी या, कोणाच्याही साठी तुम्ही येऊ नका. तो अमका काय सांगतो ते पाहण्यासाठी मी तिथे गेलो होतो, हा म्हणतो मला अनुभव आला, तो म्हणतो मला अनुभव आला, मग आपल्याला अनुभव येतो की नाही हे पाहायला काय हरकत आहे? असे लोकप्रयोग करू नका. हे प्रयोग अंगलट येतील. हा, काही वेळेला अशा घटना घडतात की कोणाबरोबर कोणीतरी आलेला असतं, पाहूया तरी काय असतं ते. या दत्त जयंतीच्या उत्सवामध्ये मला लॉटरीचं तिकीट अर्पण केलेलं आहे. ज्या अर्थी मला एक तिकीट त्यांना दिलं त्या अर्थी त्याने एक तिकीट घेतलं असलंच पाहिजे आणि तो आता लॉटरीचे नक्की तिकीट बक्षीस कोणाला लागतं याची वाट पाहत असेल. देवाच्या कृपेने जर बक्षीस मला लागलं तर त्याला मी सांगणार आहे की पळ आता इथून. तर काही वेळेला अशी सुद्धा शक्यता आहे की मला जर बक्षीस लागलं तर त्याला कशाला कळू द्यायचे नाही का, आपण घेऊन टाकायचं. तर असे काही निरनिराळे भाव उत्पन्न होऊन लोक आलेले असतात. आपण असं नाही करायचं. या चरणांजवळ आपण जायचं तर आपला विनम्र भाव असला पाहिजे, शरणागताची भावना असली पाहिजे, निर्मल अंतःकरण असलं पाहिजे. हे सर्व तुम्ही एकत्र ठेवा. आमच्या कृपा प्रसादाचा काय प्रभाव आहे तो तुम्ही सर्व लोकांनी थोडाफार अनुभवलेलाच आहे. असं काही नाही की कोणाला काही ते अनुभवाला आलंच नाही. प्रत्येकाच्या अनुभवाला थोडं थोडं येईलच. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे असल्यामुळे तुम्ही त्याची काहीही चिंता करू नका. या आशीर्वादाचा तुम्हाला उपयोग होईल. तुमच्या भावनेने ते आशीर्वाद स्वीकारा. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर शहाण्णव, अहमदनगर, दिनांक एक सात एकोणीसशे नव्वद. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. प्रश्न आहे, उन्हाळ्यातील कडक उन्हाने मानवाचा काही फायदा होतो का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की निसर्ग नियमाप्रमाणे उन्हाळा, हिवाळा व पावसाळा हे तीन ऋतू निर्माण झाले, ते योग्य आहे व आवश्यकही आहेत. उन्हाळ्यात पडणारे कडक ऊन तुम्हाला सहन होत नाही म्हणून तुम्ही कुरकुर करता, ह्याला काही अर्थ नाही. चराचर सृष्टीसाठी व मानव जातीच्या कल्याणासाठी हे कडक ऊन किती आवश्यक आहे याची तुम्हाला कल्पना नाही, म्हणून तुम्ही कुरकुर करता. उन्हाळ्यातील अतिउष्णता ही आवश्यक आहे.
उष्णता ही शक्ती आहे, ऊर्जा आहे आणि म्हणून ही सृष्टी फुलते. झाडांना रसाळ फळे येतात, सृष्टीला बहर येतो. जसजशी उष्णता वाढेल तसतशी झाडाची मुळे पाण्याचा शोध घेण्यासाठी जमिनीत अधिक खोल खोल जातात, आजूबाजूला पसरतात. ही मुळे जसजशी खाली जातील, पाणी शोधतील व जमिनीची पकड घेतील, तसतसे जमिनीवरचे झाड उंच वाढेल, डेरेदार होईल. जोपर्यंत जमिनीच्या आत मुळं खोलवर अंतरापर्यंत जात नाहीत तोपर्यंत जमिनीच्या वर झाड वाढत नाही. हा निसर्ग नियम आहे. उष्णतेमुळे झाड पानांचा रस वाढतो. जर उष्णता नसेल तर रस वाढत नाही. ह्या ऋतूत झाडांना नवीन पालवी फुटते, झाडं हिरवीगार बनतात. या अगोदर उत्पन्न झालेले अनेक अनावश्यक जीवजंतू या कडक उष्णतेमुळे नाहीसे होतात. पृथ्वीला वसुंधरा पण या अतिउष्णतेमुळे येतं, म्हणून उन्हाळ्यात ही अतिउष्णता आवश्यक आहे. ह्या दिवसांमध्ये झाडं तजेलदार दिसतात, नवीन पालवी फुटते, चैतन्यदायी वातावरण निर्माण होते. पानाला हिरवेपणा या उष्णतेमुळे येतो. हिवाळ्यात पानं पिवळी पडतात, कोमेजतात, झाडांची शक्ती कमी होते. उन्हाळ्यात उन्हामुळे शक्ती वाढते. वसंत ऋतू येण्याअगोदर दोन महिन्यापासून झाडांची मुळे पाणी घेणे बंद करतात. झाडांवर असणारी पानं हळूहळू पिवळी पडायला लागतात व नंतर वाऱ्याच्या झोताबरोबर खाली पडतात. झाड एकदम बोडकं होतं. नंतर वसंत ऋतूमध्ये झाडाची मुळे पुन्हा पाणी घ्यायला सुरुवात करतात. झाडांना नवीन पालवी फुटते, म्हणून उन्हाळा आवश्यक आहे. श्री गुरुदेव दत्त. या अमृतकणांच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.